नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा होस्ट रितेश देशमुखवर सध्या लोक प्रचंड भडकले असून रितेशला होस्टिंग जमत नाही अशी प्रतिक्रिया बिग बॉस प्रेमींनी व्यक्त केली आहे. रितेश भाऊने होस्टिंग बंद करावी अशी प्रतिक्रियाही प्रेक्षकांकडून व्यक्त केली जात आहे. रितेश भाऊच्या ऐवजी महेश मांजरेकर यांना पुन्हा होस्ट म्हणून आणा अशी मागणी बिग बॉस प्रेमींकडून होत आहे. त्याचं कारण म्हणजे सध्या बिग बॉसच्या घरात टीम ए आणि टीम बी अशा दोन टीम आहेत. त्यापैकी टीम ए ही टास्क सर्व मर्यादा ओलांडत जिंकताना दिसत आहे, तर दुसरीकडे नियमानुसार खेळणाऱ्या टीम बी ला पराभवाचा सामना करावा लागत असताना रितेश भाऊ निक्की आणि तिच्या गँगला अद्दल का घडवत नाही असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. रितेश टीम एला फक्त झापल्यासारखं करतात आणि त्याचं त्यांना काहीच फरक पडत नाही. टीम एचे सदस्य खूपच खालच्या पातळीला जाऊन बी टीमच्या स्पर्धकांवर बोलतात, मात्र त्यावर रितेश त्यांना काहीच बोलत नाही अशी प्रतिक्रिया बिग बॉस प्रेमींकडून समोर येत आहे. आणि यामुळेच आता बिग बॉस मराठी आणि रितेश देशमुखवर सध्या प्रेक्षक प्रचंड नाराज असल्याचं दिसत आहे. प्रेक्षकांनी आपली नाराजी व्यक्त करत म्हटलं आहे, तुम्ही आज बोलणार उद्या परत तेच होणार. आता भाऊचा धक्का खूपच बोर व्हायला लागलाय. रितेश भाऊ जर महेश मांजरेकर असते तर त्या चौघांची अशी ठोकली असती की हाक ना बोंब, आणि त्यांना मांजरेकर सर चुकून सुद्धा बोलले नसते की हा आठवडा तुम्ही गाजवला. त्यामुळे ते सांड मोकळे सुटलेत, काही पंचनामा वगैरे होत नाहीये. निकी आणि तिची अख्खी टीम अख्खा आठवडा सगळ्यांची लायकी काढत फिरत असतात, त्यांना फक्त नुसतं ओरडल्यासारखं करतात आणि परत त्या टीमचं सोमवारपासून आहे तेच आहे. आणखीन एकाने तर रितेश देशमुखने होस्टिंगच बंद केली पाहिजे असंही म्हटलं आहे. असे म्हणत प्रेक्षकांनी आता रितेश देशमुखच्या होस्टिंगवर नाराजी व्यक्त केली आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.